निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर क्षमा असावी. 11 दिवस आपल्या लाडक्या गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर आज बाप्पांना निरोप दिला जातोय. पुढच्या वर्षी लवकर या असं वचन घेऊनच भाविक गणेशाला निरोप देत आहेत. सार्वजनिक गणेश मंडळातले गणपती आज मंडपाबाहेर पडतील. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यासह संपूर्ण महाराष्ट्रभरात भव्य विसर्जन सोहळा पार पडेल. मुंबईमध्ये लालबागचा राजा, गणेश गल्लीचा राजासह अनेक मंडळांचे गणपती विसर्जनासाठी बाहेर पडतील. गिरगाव चौपाटीवरती मोठ्या संख्येनं गणपती मूर्तींचं विसर्जन होतं. गिरगाव चौपाटीवरती मुंबई महानगरपालिकेकडनं त्यासाठीची तयारी करण्यात आली आहे. तसंच मुंबई पोलीस सुद्धा अलर्ट मोडवर आहेत. यंदा डीजे बंदीसह लेझर बंदीच्या नियमांचं काटेकोर पालन करण्याचं यंत्रणेपुढे आव्हान आहे. मुंबईमध्ये 12,000हून अधिक सार्वजनिक गणपतींचं विसर्जन होणार आहे. मुंबई महापालिका प्रशासनानं विसर्जनासाठी 204 कृत्रिम तलाव बांधून दिले. तसंच पारंपरिक नैसर्गिक विसर्जन स्थळांवरही महानगरपालिका आणि मुंबई पोलिसांनी चोख व्यवस्था ठेवली आहे. आजचा विसर्जन सोहळा हा सुद्धा भव्य दिव्य, बाप्पांना ज्या पद्धतीनं वाजत गाजत आणलं तशाच पद्धतीनं त्यांना निरोप देताना सुद्धा वाजत गाजत दिला जातो.